नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे आलूवडी. ही आलूवडी माझ्या आजीने केली आहे. तर चला आता कशी केली ती आलूवडी ती आता आपण पाहूया. चला.
तर चला अळूचे वडीचे आपण मिश्रण रेडी करूया. ही अळूवडी आम्ही आज एअर फ्रायमध्ये करणार आहोत. तुम्हाला हवी तर तुम्ही डीप फ्राय, शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तर चला मिश्रण रेडी करूया. त्यासाठी आपण एका वाडग्यामध्ये 3 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, अर्ध्याला जास्त तांदळाचं पीठ घेतलं आहे, सफेद तीळ ओवा घेतला आहे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ थोडंसं घालूया आपण याच्यात, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, हळद, चिंचेचा कोळ घ्यायचा आहे 5 ते 6 चमचे, आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट आहे टाकूया आणि यात थोडे थोडे पाणी घालून आपण हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे मिश्रण जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम आकाराचे मिश्रण ठेवायचं. तर चला आपण अळूच्या वड्या करायला घेऊया. त्यासाठी आपण एका डिशला छान असं तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून आपली वडी त्याला चिटकून राहावी नाही म्हणून. ते एक एक पान घेऊन हे मिश्रण त्या वडीला व्यवस्थित आपण लावून घेऊया आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच व्यवस्थित तुम्ही हे मिश्रण लावायचं. आणि ही वडी तुम्ही व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही फोल्ड केली तर ही वडी तुम्ही डीप फ्राय करताना विस्कटणार नाही. व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची. आता आपली अळूवडी बनवून रेडी आहे. तर आपण याचे 3 शिट्ट्या घेऊया. छान आता आपल्या अळूवडी वाफून झालेल्या आहेत. आपण ही वडी थंड करण्यास ठेवूया आणि याचे छान असे पातळ पातळ काप करून तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्राय करू शकता. आम्ही ही अळूवडी एअर फ्रायमध्ये करत आहोत. तर रेडी आहेत आपल्या गरमागरम अळूच्या वडी. Thank you.